नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मी मजेत, तुम्ही कसे आहात? आजचा व्हिडिओ हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. तुमच्यासाठी खास मी घेऊन आली आहे आली आहे अभिराज कलेक्शनचं प्रोडक्ट, ते म्हणजे चैत्रांगण रांगोळी, जी फोम शीटवरती केलेली आहे. त्याचे मी डिटेल्स पुढे तुम्हाला शेअर केले आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्यांनी nine eight one nine six seven triple फाईव्हवरती अभिराज कलेक्शनला व्हॉट्सअप करा, डी एम करा किंवा कॉलही करू शकता. अभिराज कलेक्शनच्या ईच अँड एव्हरी प्रोडक्ट हे फ्री शिपिंग असतं. आठ दिवसात तुम्हाला डिलेवरी होणार घरपोच आणि त्या त्या त्याबरोबर तुम्हाला ट्रॅकिंगसुद्धा मिळते. ट्रॅकिंगसुद्धा मिळणार तुम्हाला. जर तुमची ऑर्डर असेल तर तुम्हाला ट्रॅकिंग लगेच मिळणार. दोन तीन दिवस दोन तीन दिवसात तुम्हाला ट्रॅकिंग मिळते आणि हे सगळे फ्री शि free of cost sorry free shipping असतात. सो अभिराज कलेक्शनचे प्रोडक्ट्स तुम्हाला कसे वाटतात हे नक्की सांगा. आणि जर हे चैत्रांगण जे ज्या ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्यांनी मला ह्या नंबरवरती कमेंट्स करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. सो हा व्हिडिओ पुन्हा शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कशी वाटते ही रांगोळी याचे मी इन्फॉर्मेशन पुढे दिलेले आहे. सो ह्याचा व्हिडिओचा एक झलक बघा.
चैत्रांगण रांगोळी कटिंग्स हे मी फोमवरती कटिंग घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर ॲक्रेलिकवर सुद्धा भेटेल. त्यासोबत हा एक डब्बा पण येईल, त्याच्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकतात सगळं. ओके, रांगोळीचे कलर भरायचे खाली आणि त्यावरती ह्या चैत्रांगण रांगोळीच ठेवायच्या. फोर्टी फोर पीसचा सेट आहे. त्याच्यासोबत हे नावसुद्धा येणार. साईज ॲप्रॉक्स सगळ्यांची अडीच इंचापर्यंत आहे. ओके, सर्व अडीच इंच ते तीन इंचाच्या मध्येच येणार.
सो फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अभिराज कलेक्शनला असेच खूप खूप प्रेम द्या आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आतुर राहा. सो मी असेच व्हिडिओज तुम्हाला घेऊन येईन. आता पुढचा व्हिडिओ आहे तो मी एक असा, आता गरमी चालू झाली आहे त्याच्यावरती एक व्हिडिओ येणार आहे की गरमीमध्ये मी एक काहीतरी काम करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. सो तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही वाट बघा, तो लवकरात लवकर व्हिडिओ येईल.
सो हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. सो आपला हा व्हिडिओ इथेच आपण एंड करूया. सो काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.